स्वरा ब्लॉग, लाईक डन, धन्यवाद. जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय. स्वरा ब्लॉग ताई, जय भीम. लाईव्हवर स्वागत आहे स्वरा ब्लॉग. 11,000 पूर्ण झाले. <laughs> लाईव्हवर स्वागत आहे. या लाईव्हला. ताई, अगोदर तुम्हाला कमेंट दिसत नव्हते. नाही ना, मी ते कमेंट हायटेड त्याच्यावर केलतं. मला माहीतच नव्हतं. अभिनंदन, धन्यवाद. तुम्ही ना सांगितलं काय? 3200 जण होते. हो. माधव ओसवाल, हाय, हाय. सोमनाथ गायकवाड, हाय. जय भीम, लाईव्हवर स्वागत आहे लाईव्हवर. गायकवाड ताई, बोलत जा तू. हो हो, बोलते बोलते. मेसेज दिसतच नव्हते. जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय. घ्या चहा घ्या. घेतला मी, घ्या तुम्ही. लाईव्हवर स्वागत आहे, लाईक करा प्लीज.
जेवण झालं का ताई? नाही, बाकी आहे अजून. तुम्ही चांगल्या आहे. जय भीम, जय भीम. हे काय दुर्गम परमेश्वर लिंगोले, हा हॅलो, हाय. झालं का जेवण? नाही, बाकी आहे अजून. तुमचं झालं काय? जय भीम, लाईव्हवर स्वागत आहे. 11,000 पूर्ण झाले, मनापासून धन्यवाद. आलोक शर्मा, जय श्रीराम. जय भीम, जय श्रीराम. झालं का चहा पाणी सर्वांचं, जेवण वगैरे? हो, माझं झालंय. परमेश्वर लिंगोले. श्रुती श्रेया, जय भीम. मी शेगावमधून हो ताई. हाय, हॅलो. जेवण झालं आहे. हो काय? सुमेध बांगोले, छान दिसताय. धन्यवाद. प्रथम तुमची श्रीमंती अशीच वाटत राहो आणि ताईवर दादा तुमचे प्रेम नेहमीच असे पाहत राहो. धन्यवाद, धन्यवाद. मध्ये कुठून? आनंद सागर, आनंद सागर. मी शेगावमधून बोलत आहे, शेगावमधून. मॅडम, कहाँ से हो आप? मैं शेगाव से हूँ. हाय. हो, माझं लग्न झालं. मला मुलगा पण आहे. माझे व्हिडिओमध्ये बी घेते मी त्याला. योगेश, हाय. झाले का जेवण? झाले का? नाही, बाकी आहे अजून. छान केस आहेत, वेणी घातली, चांगली दिसते. हो, मी चांगली आहे. वेणीच घालेल होती, आता सोडले मी. शेगाव इथून. हो, शेगाव इथून. तुम्ही चूप होत आहे. मी गणगण होते. हॅलो, हॅलो. रुपाली तेलुगू येते का? नाही, नाही, शेगावमध्ये. हाय मैडम, कैसे हो आप? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? जेवण क्या केलं? जेवण बनवलं नाही मी अजून, बनवणार आहे आता. मॅडम तो मिल गए, सुंदर सी आहे, शॉर्ट आहे. धन्यवाद, धन्यवाद. मी मुलगा आहे. सुमेध, सुमन, सुमन. हो काय? आरती, कशी आहे? मी चांगली आहे. प्रकाश काम, मी चांगली आहे, चांगली आहे दादा. शेगावला कुठे राहता? आम्ही शेगावलाच राहतो. हो का? मी रेणुका नगरमध्ये राहते. मोकळे केस <laughs> शॉर्ट. कुठे राहता प्रिया मॅडम? मी शेगावमध्ये राहते. संतोष इंगळे, फाईन. हाय मॅडम, तुझे केस समोर आले सगळे.
शेगावला काय करते? शेगावला मी शेगावमध्येच राहते, माझं घर आहे. शेगावला गजानन महाराजचे दर्शन घेतले का? नाही, मी गेली नाही अजून. <laughs> मग जेवण नाही, नाही, बाकी आहे अजून. लेट जेवतात ते. मामजी ताई, तुमचे व्हिडिओ खूप खूप छान आहे. धन्यवाद. व्हिडिओ छान आहेत तुमचे. धन्यवाद. कैसे हो आप? मैं अच्छी हूँ. माधव मॅडम, मला पण सपोर्ट करा. मला कमेंट करा तुम्ही शॉर्टवर माझ्या. मी तुम्हाला नक्की सबस्क्राईब करेन. मॅडम, तुम्ही खूप सुंदर दिसता. धन्यवाद. मला आनंद सागर बघायचा. अजून चालू नाही झालं ते, चालू होणार आहे आता. 1-2 वर्ष तरी लागतीलच, काम चालू आहे ते. जय भीम. गणेश जाधव, जय भीम. जय कांबळे, कुठून बोलत आहे तुम्ही ताई? मी शेगावमधून बोलत आहे. मॅम, गजानन हे शेगावला राहून काय फायदा? शेगावला राहून काय फायदा? म्हणजे आमचं घर आहे इथं. मॅडम, तुम्ही कसे लाईक. अच्छा, धन्यवाद, धन्यवाद. डिनर गे मॅम आपका? नाही, बाकी आहे, अजून बाकी आहे. सो ब्युटिफुल. धन्यवाद ताई. आम्ही तुम्हाला केलेला सपोर्ट, तुमच्या व्हिडिओला कमेंट पण करता. हो का? मी नक्की करेल, तुम्हाला सबस्क्राईब नक्की करेल. आरती, तू जय नाही. हो, मी जय भीमवाली आहे, बुद्धिस्ट आहे मी. प्लीज लाईक करा, लाईक करा. मॅडमजी, शेगावला राहतो. संतोष इंगळे, हो काय? <laughs> Hello ma'am. ताई, तुमचं चॅनल मोनो झालं का? नाही, झालं नाही अजून. निर्मल गरवाल, हाय हाय. जय भीम, जय श्रीराम, जय भीम. आपल्या चॅनलवर 11,000 पूर्ण झाले. मनापासून धन्यवाद. ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं ते सबस्क्राईब करून घ्या लवकर. तुम्ही गजानन महाराजचे दर्शन घेतले नाही अजून? मी गेली नाही अजून, अंदर गेली नाही मॅम, बोलू शकते. हाय, हॅलो, जेवण करतो. बरं बरं, ठीक आहे, जेवण करा. शोर इंगळे, जेवण करा. <laughs> मॅम, हे काय शेगाव गजानन बाबाच्या पाशी आमचं चहाचे दुकान आहे. हो काय? मी तिकडे गेलीच नाही अजून, जाणार आहे बघायला. मैम, आप कहाँ से हो? मैं शेगाव से हूँ. संतोष वटेकर, ताई जेवण झालं का? नाही, जेवण बाकी आहे अजून, स्वयंपाकच बाकी आहे. बोला मॅडम, <laughs> बोला. जय भीम सर्वांना, लाईव्हवर स्वागत आहे. ओके, खूपच सुंदर व्हिडिओ करता. 1000ची गुड न्यूज लवकर द्याल अशी अपेक्षा. हो हो, <laughs> तुम्ही सपोर्ट करसाल तेव्हाच माझे 1 लाख पूर्ण होतील. <laughs> आरती मॅडमजी, धन्यवाद, धन्यवाद. ताई, तुम्ही कुठले शेख आहे? मी आनंद सागर, शेगाव से हो आप? हाँ, मैं शेगाव से हूँ. डिनर बन गया क्या मैडम जी? बाकी है, अभी बाकी है. जेवण झाले का? रवी चक्कर, जेवण झाले का? नाही, बाकी आहे अजून. आपका आपका आम्ही 500 किलोमीटरवरून गजानन महाराजचे दर्शनासाठी येथे असून दर्शन घेत नाही. दर्शन, मी बुद्धिस्ट आहे म्हणून मी जास्त काही तिकडे जात नाही आहे. तुम्ही नाव काय आहे? तुमचं नाव काय? मी आरती सरदार आहे. मॅडम, तुम्ही का व्हिडिओ करता? मला आवडतात व्हिडिओ बनवणं. मॅडम, ताई, तुम्ही खूप छान बोलता. धन्यवाद. क्या कर रहे हो आप? मैं लाईव्ह हूँ. स्वयंपाक बाकी आहे अजून. सबस्क्राईब डन मॅडम जी. धन्यवाद जी मॅम. लाईक करा, प्लीज लाईक करा. नाईस स्माईल. धन्यवाद जी मॅम. तुमचे लग्न झाले का? हो, लग्न झाले माझे. कुठले आहेस तू? मी शेगाव. जय भीम, नमो बुद्धाय. संतोष इंगळे, मॅडम तुम्ही छान हसता. धन्यवाद, धन्यवाद. मॅडम, तुमचा नंबर घ्या. नाही, मी नंबर नाही हे करत, शेअर करत. आरती, मी शेगावला येणार आहे. येसाल मग इकडे. प्रकाश कांबळे, दादा, येसाल मग इकडे. रवी चक्कर, तुमचे लग्न झाले का? हो, माझे लग्न झाले. मला एक मुलगा पण आहे. 3 वर्षाचा मुलगा पण आहे मला. जी मॅडम, आप मराठी? हाँ, मैं मराठी हूँ. हॅलो, हॅलो, हाय हाय, जय भीम. तुम्हारे कितने सबस्क्राईब हुए हैं? 11,000 पूर्ण झाले आहेत. <laughs> मॅडम, तुम्ही सिंगल दिसता. हो काय? <laughs> हाय, लाईक डन 18. धन्यवाद. हॅलो, शेगावला कुठे राहता? मी रेणुका नगरमध्ये राहते. मराठीमध्ये बोला ना. मी मराठीमध्येच बोलते. कमेंट हिंदी येत आहेत म्हणून मी त्याचं उत्तर देत आहे. शेगावला आम्हाला खूप हॉल होता. हो काय? <laughs> जी मॅडम. ताई तुम्हाला हाय गणेश निगम, हाय, जय भीम. सर्वांचं लाईव्हवर स्वागत आहे. आपको सबस्क्राईब कर दिया है. धन्यवाद. आपकी हसी बहुत अच्छी है मॅडम जी. धन्यवाद. आरती, तुम्ही सुंदर आहात. Thank you. भेटू <laughs> मॅडम जी. जय भीम रोशन पवार, जय भीम. हॅपी पुढे. हॅलो भाभी जी, हॅलो, हाय हाय. भाभी बोलो आपको यह मैडम जी बोले. मॅडम जी, ताई तुम्हारा हर्षद गड, काय करते? स्वयंपाक झाला का? नाही, बाकी आहे अजून. खूप छान. मी पण सब रिटर्न केलं आहे ताई. बरं बरं, मी सब करणार आहे. शेगावला कुठे राहते तू? मॅडम, तुम्ही लाईव्ह किती वाजता मी 7 वाजता लाईव्ह घेत आहे, 7 वाजता. काय करते तुम्हाला मुलं काय? मेस्कोमध्ये आहे, पॉवर हाऊसमध्ये. मी अकोला टूर. बहुत खूबसूरत लगती हो. धन्यवाद. क्या बोले मॅडम जी? मला शिक्षण. जय भीम, जय भीम. कोई हे महेश, कोई सलाह दीजिए, हमारा विवाह नहीं हो रहा. हो जाएगा, आपके नसीब में हो जाएगा, होगा तो तब हो जाएगा. हाय, आप बहुत सुंदर हो. धन्यवाद. आप बोलो मॅडम जी. यस्टरडे माझी कमेंट वाच खूप. भाभीजी बोलो अपने ताई. एवढे कमेंट येऊ राहिले की मला <laughs> जेवण झालं का? हाय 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 आरती ताई, नमस्कार. सबस्क्राईब डन. धन्यवाद, धन्यवाद सिद्धेश. हां, धन्यवाद दादा. मला लाईक केलं ताई 24. धन्यवाद. जय भीम, जय भीम. बोलू. स्वयंपाक झाला का ताई तुमचा संध्याकाळचा? नाही, बनवते आता. <laughs> जेवण झालं का? नाही, बाकी आहे अजून. लेट जेवतो आम्ही. आप बताओ भाभी जी. ताई नमस्कार जी भाभी. लाईव्हवर स्वागत आहे. प्लीज लाईक करा, लाईक करा. काय भाजी बनवली? बनवते आता लाईव्ह झालं की. मला जय भीम ताई. गणेश जाधव, जय भीम, जय भीम. नमो बुद्धाय. लाईव्हवर स्वागत आहे. हाय हाय संतवाणी, हाय. बच्चे सो गए हैं भाभी जी? नहीं, एक ही बच्चा है मेरा, खेल रहा है. <laughs> धनुषा तू शेगावला कुठे राहते? मी शेगावला रेणुका नगरमध्ये राहते. सरच जय भीम, नमो बुद्धाय. भाभीजी, लाईक डन हो आप. धन्यवाद. हाय दिव्यान भगत, हाय. ताई, तुम्हाला जेवण कशाचं आवडते? <laughs> मी नॉर्मलच जेवण करते, पोळी भाजी. काय कर तुम्ही? टाइमिंग क्या है भाभी जी आपका? मैं 7 बजे आती हूँ, 7 बजे. हेलो काफी लाई आने की भाभी जी. जय भीम, जय भीम. Hello friends, subscribe my channel please. दादांना, दिव्यन भगत यांना पण सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. गुरुपट्टी, कुठून तुम्ही? मी शेगावमधून. लाग. जय शिवराय. जय मिस्टर काय? ओके भाभी जी, कितना बजे तक व्हिडिओ चालू करते हो? मी लाईव्हला 7 वाजता येते.
मी उद्या लॉंग व्हिडिओ टाकणार आहे, प्लीज पाहिजा तो. जेवण झालं का सचिन? जेवण झालं का? नाही, जेवण नाही झालं अजून. गुरु रात्री जय जय गजानन, जय गजानन, जय जय भीम. को सब्सक्राइब कर दिया है भाभी जी, धन्यवाद. NHD 434 जी भाभी. हॅलो मॅम. ताई, तुम्ही कुठे शिकली का जॉब करते? मी जॉब नाही करत, मी हाऊसवाईफ आहे. कितने बजे तक व्हिडिओ चालू रखते हैं? मी व्हिडिओ <laughs> मी लाईव्हला 7 वाजता देईल, 7 ते 8 पर्यंत करते मी. कैसी हो मैम? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? जी भाभी. केश आप इंस्टा में हो भाभी जी? हां, मी तेच म्हणत होती, इंस्टाला पण मला फॉलो करा, आरती सरदार 76. चला, झोपतोय आता, झोपा झोपा. झालं का जेवण? जेवण झालं काय? लाईव्हवर टाइम दिल्याबद्दल धन्यवाद दादा. मैं तो सिंगल सीधा सीधा सीरियल गर्ल, आपकी डीपी देखा और आपके लिए आया. धन्यवाद जी भाभी. मिस्टर सागर, सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. आरती के नाम से भाभी जी. तुमची इंस्टा लिंक? आरती सरदार 76, आरती सरदार 76. आपका स्वागत है. धन्यवाद. <laughs> मोबाईल में आप मेरे लाईव्ह में आपका स्वागत है. जय भीम. जेवण झालं का? नाही, बाकी आहे अजून, करणार आहे आता. स्वयंपाक बाकी आहे, बनवणार आहे आता. आरती सरदार 76, 76. आज बारिश हुई है क्या? हाँ, यहाँ पे बहुत बारिश हुई है भाभी जी. जय भीम, जय भीम, जय भीम, जय श्रीराम, जय भीम, नमस्ते, जय भीम. लाईव्हवर स्वागत आहे. प्लीज लाईक करा, लाईक करा. जय भीम. इंस्टा आयडी घ्या ना पहिले. आरती सरदार, माझी इंस्टा हे इंस्टा आयडी आरती सरदार 76. आपण कुठून बोलत आहात? मी शेगावमधून. खाना पीना हो गया? नहीं, बाकी है अभी. कहाँ से हो? मैं शेगाव से हूँ. हाय, नमस्ते, हाय भाभी जी. हाय हाय. आज तू कशी आहेस? मी चांगली आहे दिलीप. ठीक आहे देर. मी चांगली आहे, तुम्ही कसे? लाईक केलं ताई. ओम साई. धन्यवाद जी भाभी. मी शेगावमधून आहे. गोकुल शिर्के, मी शेगावमधून आहे.
बाई ताई, बाई ताई, यह कौन सी जगह भाभी जी? मी शेगावमध्ये आहे, शेगाव. बिजनेस का करते हैं? मैं बिजनेस नहीं करती हूँ, मैं हाउस वाइफ हूँ. शेगाव प्रधान पर्सनल. इन्स्टा आयडी नाव काय? आरती सरदार 76. पतिदेव का जे शेगावला जायचं आहे गजानन महाराजच्या भेटा तुझ्या शेगाव. तुम्हाला बघितले माझ्या. हाय अमीर, हाय हाय. जय भीम सर्वांना. 11,000 पूर्ण झाले, मनापासून धन्यवाद. प्लीज लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा. हॅलो परमेश्वर इंगुले, शेगावला कुठे असता तुम्ही? मी शेगावला सैनिक कॉलनीच्या इथं असते. सैनिक कॉलनी. भाभी, शेगाव कचोरी. हा, शेगाव कचोरी. प्लीज लाईक करा, लाईक करा. तुम्ही माझी मैत्रीण होणार का? ओके. विकास ताले, जय भीम, जय भीम, जय भीम. आता कुठे आहे शेगाव कचोरी? कचोरी, शेगाव कचोरी खूप फेमस आहे. येसाल कधी खायला? चला भाभीजी, बाय बाय बाय. ओम साईराज शेगाव. जेवण झालं का? नाही, बाकी आहे अजून. कल पाटील सांगा ना. हो, अच्छा लगा बात करके भाभी जी. मुझे भी अच्छा लगा. धन्यवाद, लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. हाय, प्लीज लाईक करा. ताई, आप चलिए अंकिता बटन. Thank भाभीजी. जय भीम ताई, किती मुले आहेत? माझा एकच मुलगा आहे. आमचा रात्र त्याला बरं वाटत नाही का? हो का? कशी आहे तब्येत? मग शेगावला आल्यावर कचोरी खा. हो, नक्की. श्रुती अँड शेलियास ब्लॉग. जेवण झालं का? गणेश पवार, जेवण झालं का? नाही, बाकी आहे. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? हाय हाय, जेवण झालं का सर्वांचं? प्लीज लाईक करा.
हाय हाय आशू आतू हाय, जय भीम. लाईव्हवर स्वागत आहे. श्रुती आणि सूर्या हाय. भेट पांडुरंग मस्के भेट. लाईक करा. राजवर्धनला ताप आहे, त्याची तब्येत आता बरी आहे. हो का ताई? गोळ्या वगैरे विकास दादा, गोळ्या वगैरे दिल्या काय? दवाखान्यात नेलं त्या? जेवायला पाठवायचं का? <laughs> जेवण पाठवायचं का? हाय, जेवणाची नाही, प्यायची वेळ आहे. बनर्जी, गुड इव्हनिंग. जय भीम, जय भीम. लाईव्हवर स्वागत आहे. प्लीज लाईक करा, लाईक. ताई, माझे नाव राजू किशोर, स्टेशन संभाजीनगरला राहतो. कमेंट वाचली जात नाही. गुड बाय <laughs> बाय ताई. बरं बरं, बाय बाय. 5 कोटी घेतो मी लाईक करायचे. हो काय? बरं बरं, घ्या मग घ्या. लाईक करा. जेवण करून झोपायची तयारी आहे. बरं बरं, झोपा मग. हाय संजू, हाय हाय हाय. समर्थ सुरवाशी हाय, जय भीम. लाईव्हवर स्वागत आहे. गुड नाईट. आता तुम्ही झोपा ना. आता स्वयंपाक बाकी आहे माझा, अजून स्वयंपाक बाकी आहे, बनवते मी आता. हाय हाय शिरोट हाय. राहुल जुनाले हाय. झालं का जेवण वगैरे? आरतीजी, तुम्ही खूप सुंदर दिसता. धन्यवाद. दयाराम जाधव हाय हाय. नंदनी कले हाय हाय. जय भीम. लाईव्हवर स्वागत आहे. प्लीज लाईक करा, लाईक करा. ज्यांनी सबस्क्राईब नाही करेल ते सबस्क्राईब करा. जेवण झालं का मॅम? नाही, बाकी आहे अजून. ताई, दाजी का जॉब करते, आम्हाला सांगा ना. ते पारसला आहेत मेस्कोमध्ये. कोणते गाव आहे तुमचे ताई? माझे शेगाव आहे, शेगाव. आनंद सागर जवळ आहे.
नमस्कार किरण, नमस्कार, जय भीम. मेरा आज नंदिनी जेवण झालं, तुमचं झालं का? लय करून का झोपात श्वसन कुठून आहात? मी शेगावमधून आहे. भीमगीत म्हणता का ताई एखादा? बरं बरं, बुलढाणा शेगाव. हो हो हो, जेवण झालं का? हो. माझ्या मराठवाड्यातला कोकणच्या झाला होता शिक्त माणूस सारा समाज खेड्यातला. हॅलो यूट्यूब स्टार मॅडमची स्वामी समर्थ. जय भीम, जय भीम. तुम्ही लय छान दिस. धन्यवाद. हॅलो हॅलो, काय जेवण बनवलंय? बनवते आता. शकील शकील हा. आज काय काय जेवण बनवते? बनवते आता, काहीतरी बनवणारच आहे. वाव नाईस, धन्यवाद. प्लीज लाईक करा. एक एक मराठा लाख मराठा. Okay okay. जय भीम, जय शिवराय, जय भीम. पुणेकर ताई, माझे नाव राजू भाई, तुमसे कितनी होईल? काय मटणाची भाजी बनवता का? नाही नाही, आज नाही. लाईक केलं का? लाईक केलं, धन्यवाद. तरी नंबर लाईक डन, धन्यवाद. सबस्क्राईब पण करून घ्या प्लीज. माझ्या इन्स्टा आयडीला पण हे करा फॉलो. मटण जास्त खात नाहीये आम्ही. <laughs> दयाराम जाधव, मटण खात नाहीये जास्त. पुणेकर ते.
ठीक आहे मग चला, कोणी येत नाही आहे लाईव्हवर.